मागच्या काही दिवसांपासून आपल्याकडे पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये, पण आता या पावसासोबत एक मोठा आणि एक नवीन धोका समोर येतोय, तो म्हणजे मोंथा चक्रीवादळाचा. या मोंथा चक्रीवादळाचा जन्म बंगालच्या उपसागरात झालाय. सुरुवातीला तो एक जास्त दाबाचा पट्टा होता, पण आता त्याने गंभीर चक्रीवादळाचं रूप घेतलंय. हे मोंथा आंध्र प्रदेश आणि दक्षिण ओडिशाच्या किनारपट्टीवर अठ्ठावीस ऑक्टोबरच्या संध्याकाळपर्यंत धडकण्याची शक्यता सांगितली जाते. हे चक्रीवादळ जरी पूर्व किनारपट्टीवर धडकणार असलं तरी त्याचे परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागणार आहेत, कारण या चक्रीवादळातून जी आर्द्रता म्हणजेच मॉइश्चर तयार होणार आहे त्याने महाराष्ट्राच्या दक्षिण भागात म्हणजेच कोकण, सातारा, कोल्हापूर घाटांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानेही याबद्दल मोठा अलर्ट जारी केलाय. हवामान विभागाने मच्छीमार बांधवांना समुद्रात न जाण्याचा स्पष्ट इशाराही दिलाय किंवा ज्यांचं घर नदी किंवा समुद्राजवळ आहे त्यांना विशेष काळजी घ्यायला सांगितले. हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता सांगितली. हवामान बदलाच्या या परिणामामुळे ऑक्टोबर महिन्यातही आपल्याला छत्री घेऊन फिरायला लागतंय. असो, तरीही तुम्ही सुरक्षित राहा, सरकारी सूचना पाळत राहा आणि माहिती आवडली असेल तर LagavBattiला फॉलो करा.